महाराष्ट्रातील विधानसभेच्या 2024 या निवडणुकीत महायुतीने लाडक्या बहिणीवर विश्वास ठेवत प्रचंड यश मिळवलं. महायुतीला 200हून अधिक जागावर विजय मिळवून देण्यात महिलांचा फार मोठा वाटा होता. Ladki bahin Yojana ही फक्त निवडणुकीपुरतीच मर्यादित नव्हती, हे सिद्ध करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना आणखीन आर्थिक स्थैर्य देण्याचा निश्चय केलेला आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रचारादरम्यान स्पष्ट केलं होतं, डिसेंबर महिन्याचा हप्ता निवडणूक निकाल लागल्यानंतर महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. सध्या मिळणाऱ्या 1500 रुपयाच्या रकमेऐवजी हा हप्ता वाढवून 2100 करण्याची घोषणा देखील करण्यात आली होती. लाडकी बहीण योजनेत हप्ता वाढीबाबत दिलेल्या वचनानुसार महिलांना पुढील 5 वर्षात दरमहा 2100 म्हणजेच 2100 रुपयेचा हप्ता मिळण्याची अपेक्षा आहे. हा हप्ता नियमित मिळण्याची प्रक्रिया अधिक पारदर्शक व सुलभ करण्यात येणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. Ladki bahin Yojana केवळ आर्थिक मदत देणारी योजना नसून ती महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. महिलांच्या आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराच्या संधीमध्ये वाढ करण्यासाठी ही योजना मोलाची मानली जात आहे. सरकारने हप्त्याच्या वेळापत्रकाबाबत कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी घेणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. महिलांच्या खात्यात हप्ता वेळेवर जमा होईल असं मुख्यमंत्री शिंदे यांनी जाहीर केलेलं आहे. आपल्या हाती आलेल्या बातमीनुसार पुढचा डिसेंबरचा हप्ता डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये येण्याची अपेक्षा आहे. याची खबर आपल्याला अपडेट या चॅनलवर मिळत राहील. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.